नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव सुनील मारुती कणसे.
आज या ठिकाणी तुम्ही आमरण उपोषण करत आहात, काय कारण आहे?
मी आज या ठिकाणी सुनील मारुती कणसे आणि आबाटेकमधील सर्व ग्रामस्थ उंचखडक ते आबाटेक जो काही दळणवळणाचा रस्ता आहे त्यामध्ये काही व्यक्तींनी जी काही अडथळा निर्माण केला आहे तो अडथळा दूर करण्यासाठी मी आज या ठिकाणी ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणाला बसलेला आहे. नंतर दुसरा विषय असा आहे की आज आमच्या नाही म्हटलं तरी तीन चार वर्षापासून आबाटेक वस्तीमध्ये लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. ग्रामपंचायतमार्फत जे काही पाणी येतं नळ योजना ती तीन चार वर्षापासून ब बंद आहे. त्यानंतर तिसरा विषय असा आहे की जो काही पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे तोही तीन चार वर्षापासून काही खर्च केलेला नाही, तोही तसाच पडून आहे. तो खर्च करण्याबाबत खर्च करावा यासाठी मी ग्रामपंचायतसमोर उपोषणाला बसलेलो आहे.
जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
न्याय मिळेपर्यंत आम्ही सर्व ग्रामस्थ, मी स्वतः ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. न्याय मिळाला नाही तर याहीपेक्षा आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे.
तुम्ही काय सांगणार बाबा? तुम्ही ग्रामस्थ आहे, तुम्ही पण काय सांगणार उपोषण?
नाही, काय नाही, आमचा पारंपरिक रस्ता आहे हा चालू झाला पाहिजे. काय अडथळे असतील त्याच्यातली समजे हे झाले पाहिजे आणि ग्रामपंचायतीने त्याची दखल घेतली पाहिजे आणि सुरक्षित करून घेतलं पाहिजे.